अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. चैत्र प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा. आपलं आपण सगळेजण मराठी नवीन वर्षाचं स्वागत अतिशय उत्साहाने कर करत असतो. तर ह्याच्यात स्वागतामध्ये तेवढी सेवाही करणं महत्त्वाचं आहे. दरवर्षी आपण आपल्या घरात धनधान्य समृद्धीकारक काही काही तोडगा आहे, उपाय आहे जो करत असतो. आजच त्याच्या संदर्भात माहिती आहे. आता इतक्या लवकर माहिती देण्याचं कारण असं आहे की प्रत्येक गावात ह्या वस्तू मिळतील की नाही माहिती नाही आणि त्या वस्तू काय आहेत ते सुद्धा तुम्हाला सांगते. बघा, आपल्याला दोन तोडगे करायचे असतात. एक असतं धनधान्य समृद्धीकारक तोडगा, जो आपल्याला स्वतःचं घर असेल, भाड्याचं घर असेल तरीही तुम्ही करू शकता. आणि हा जो उपाय आहे, हा जो तोडगा आहे, तर हा पाडव्याच्याच दिवशी करायचा असतो. अगदी ज्यांना नाहीच शक्य झालं, सुतक आहे, मासिक धर्म आहे, विटाळ आहे, तर त्यांनी कुठल्याही बुधवारी करावं. आता तोडगा काय आहे ते तुम्हाला सांगते. अर्थात हा आपल्या केंद्रातलाच तोडगा आहे. कोणाचा नंबर देते म्हणजे स्पॉन्सर व्हिडिओ अजिबात नाही. याच्यातून फक्त महाराज सेवा करून घेता, करता करविता ते आहे, आपण कोणी नाही. सगळ्यात आधी तर हा जो तोडगा तुम्हाला केंद्रातच मिळेल. जवळच्या केंद्रात जा, तिथे तुम्हाला सगळं व्य व्यवस्थित पॅक करून ज्या काही पाच सहा वस्तू आहेत त्या तुम्हाला पॅक करून मिळतील. घरी यायचं, त्याच्याबरोबर एक चिठ्ठी सुद्धा असते की जेणेकरून तो तुम्हाला काय सेवा करायची आहे, कशी करायची आहे, त्या पद्धतीने करू शकता. पण ज्यांच्या जवळपास केंद्र नाही आहे तर तुम्हाला मी काही वस्तू सांगते, त्या तुम्ही आणायच्या आणि घरातल्या घरात तुम्ही पोटली करू शकता. अगदी, कारण तुमचा कुरिअर चार्जेस वाचतील म्हणून, बाकी दु दुसरं काही नाही आहे. कारण आपलं कुरिअर आता हा जर सुखसंभ्रम जो काही तोडगा आहे, दोन तोडगे आहे, तर हे अगदी तुम्हाला पंचावन्न रुपयापर्यंत मिळून जातील. केंद्रातून घेतलं तर पंचावन्न रुपये, पंचावन्न ते साठच्या दरम्यान, कारण थोडेसे पाच दहा रुपये इकडे तिकडे होतातच, मग तेवढे तुम्हाला मिळून जातील आणि अर्थात कुरिअर चार्जेस तुमची वाचतील. बाकी कुठलाच हेतू नाही आहे. आणि आपलं अर्थात कष्टाचं असतं आणि आपल्याला वाटतं की जेवढे वाचल, जेवढं आपल्या संसाराला कामाला येईल कामाला येईल तेवढं चांगलं आहे. तर बघा, आता सगळ्यात आधी आपल्याला एक तोडगा करायचा आहे जो तुम्हाला गुढीपाडव्याच्याच दिवशी करायचा असतो. एक पोटली आहे, जर तुम्ही विकत घेतली, केंद्रातल्या मावशींचा तुम्हाला नंबर देते. जर जवळपास केंद्र नसेल, जर जवळपास वस्तू नाही मिळाल्या तर मावशींकडनं ऑर्डर करू शकता. ब्याऐंशी झिरो आठ बहात्तर ब्याण्णव बारा या या नंबरवर तुम्ही संपर्क साधू शकता. आता हे बघा, जो पहिला तोडगा आहे तर त्याला अन्नपूर्णा तोडगा असं म्हणतात. ह्या तोडग्यामध्ये काय आहे तर एका पिवळ्या कलर कलरच्या पिशवीमध्ये आपल्याला अन्नपूर्णा तोडगा मिळतो.
तर बघा, आपलं स्वतःचं घर आहे किंवा भाड्याचं घर आहे, आपल्या घरात नेहमी धनधान्याची कमतरता भासू नये, अन्नपूर्णा तोडगा ज्याला आपण म्हणतो, कधीही धनधान्याची कमतरता भासू नये, नेहमी अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद आपल्यावर असावा म्हणून हा सुख समृद्धी धनधान्यकारक तोडगा तुम्हाला करायचा असतो. आता याच्यात काय काय मिळतं ते तुम्हाला सांगते. तर बघा, याच्यामध्ये रंगारी हिरडा मिळतो आपल्याला, ज्याला रंगारी हिरडा म्हणतात. तुम्ही जर आयुष तुम्ही कुठल्याही दुकानात गेले जिथे आयुर्वेदिक औषधं मिळतात तिथे तुम्हाला हा रंगारी हिरडा मिळून जाईल. थोडक्यात काय, कुरिअर चार्जेस वाचण्यासाठी तुम्ही हे तुम्ही तुमच्या घरातल्या घरात सुद्धा करू शकता, हरकत नाही. पण वस्तू काय सांगते ते तुम्हाला सांगता, मी तुम्हाला सांगते. बघा, एक तुम्हाला रंगारी हिरडा घ्यायचा आहे आणि जर तुम्ही विकत घेणार असाल तर तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी मिळतील. एक रंगारी हिरडा, तांब्याची पावलं आणि तांब्याची नाणे. आता याच्यामध्ये तांब्याची पावलं आहे बघा, दिसले, आणि याच्यात तांब्याची नाणे. आता हे तुम्हाला कुठल्याही धार्मिक दुकानात किंवा कुठल्या पण दुकानात जिथे वस्तू मिळतात देवांच्या तिथे तुम्हाला ह्या दोन वस्तू मिळून जातील. त्याच्याबरोबर हळकुंड आणि त्याच्याबरोबर येतं नागकेशर. हळकुंड, नागकेशर आणि रंगारी हिरडा हे तुम्हाला मसाल्याच्या दुकानात पण तुम्हाला मिळून जाईल. एवढंच की तांब्याची पावलं तुम्हाला कुठल्याही धार्मिक दुकानात मिळून जाईल. आणि मीठ, मीठ तर प्रत्येकाच्या घरात असतंच. हे तुम्हाला सेपरेट सेपरेट एका प्लास्टिकच्या पिशवीमध्ये करायचं आहे आणि घरातले मुठभर गहू घ्यायचे आहे. लक्षात घ्या, घरात अन्नधान्यामधले जे मुठभर गहू आहे ते तुम्हाला घ्यायचे आणि हे सगळं एकत्रित करायचं. आता हे सगळं पिशवीत असणार आहे तुम्हाला, तर ह्या ह्या पिशवीमध्ये हे सगळं टाकायचं. आणि जर तुम्ही घरातल्या घरात करणार असेल तर कुठल्या पण पिवळ्या रंगाच्या वस्त्रामध्ये तुम्ही फक्त गाठण बांधून ठेवली तरी चालेल, पण आपण जेव्हा केंद्रातून घेतो तेव्हा छान पद्धतीने आपल्याला एक अशी पोटली करून देतात. बघा किती सुंदर अशी पोटली करून देतात. तर हे झालं, त्याच्यात घरातले मुठभर गहू घ्यायचे, ठीक आहे. हे हे घेतलं की हे हातात घ्या तुम्ही, म्हणजे हे सगळं काढून सगळं काढायचं, एका डिशमध्ये ठेवायचं, त्याच्यावर गहू टाकायचे आणि गहू टाकल्यावर ह्या सगळ्या गोष्टी उजव्या हातात घ्यायच्या आणि एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राची म्हणायची आहे. बाकी काही जास्त सेवा नाही, अकरा माळी केल्या तर अतिशय उत्तम, पण ज्यांना शक्य होत नाही त्यांनी एक माळ श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या पद्धतीने एक माळ तुम्हाला करायची आहे. एक माळ करून झाली की मग हे असंच याच्यात ठेवायचं आणि आपल्या किचनमध्ये ठेवायचं. किचनच्या वरती जो कडप्पा असतो, जी मांडणी असते ज्याला लॉफ्ट आपण म्हणतो, तर हा हे सगळी सेवा करून अगदी त्याच दिवशी सेवा झाली की पाच दहा मिनिटांनी तसं ते ठेवा आणि लगेच तुम्ही तुम्ही आपल्या किचनमध्ये तुम्हाला ठेवायचं आहे. आपल्या किचनमध्ये वरती ठेवा. मग आता वरती जागा नसेल तर जिथे किचनमध्ये व्यवस्थित अन्नधान्य राहतं त्या ठिकाणी हा तोडगा तुम्हाला ठेवायचा आहे. हा झाला पहिला तोडगा जो तुम्हाला गुढीपाडव्याच्या दिवशी करायचा आहे. व्हिडिओ लवकर करण्याचं कारण हेच आहे की गावागावामध्ये, खेड्यागावामध्ये ना लवकर कुरिअर जात नाही किंवा ह्या सगळ्या गोष्टी शोधायला त्यांना टाइम लागतो, म्हणून थोडासा लवकर माहिती सांगते आहे. आता दुसरं, दुसरा, आता मी हे काढत नाही मैत्रिणींनो, कारण ते परत काढलं की हे होतं. तर आता दुसरा जो तोडगा तुम्हाला करायचा आहे तर ह्या तोडग्यामध्ये दु-, दुसरा तोडगा हा तुम्हाला हा सुद्धा तुम्हाला पाडव्याच्याच दिवशी करायचा आहे. याच्यात आपलं वडाच्या झाडाची मुळी असते आणि एक रंगा सॉरी हा वडाच्या झाडाची मुळी असते आणि त्याच्याच बरोबर आपल्याला बघा एक वडाच्या झाडाची तीन इंच वडाची मुळी असते याच्यामध्ये आणि रंगारी हिरडा असतो. तर ह्या दोन वस्तू याच्यामध्ये असतात आणि ही अगदी पाच रुपयाला मिळते. केंद्रातून घ्याल तर ते परवडेल, किंवा जर तुम्हाला जवळ जवळपास मुळा मुळी भेटली वडाची आणि जर रंगारी हिरडा भेटला तर एका लाल कपड्यामध्ये तुम्ही बांधून करू शकता. हे दोन्ही पण तोडगे तुम्हाला पाडव्याच्याच दिवशी करायचे आहे. नाही शक्य झालं तर पाडव्याच्याच दिवशी करा, पण अगदी विटाळ मासिक धर्म तर तुम्ही कुठल्याही बुधवारी करू शकता. जर एखादीला पाडव्याच्या नंतर भेटला तरी घाबरू नका, तुम्ही कुठल्याही बुधवारी करू शकता. आता हे काय करायचं तुम्हाला सांग तुम्हाला सांगते. हे जेव्हा रंगारी हिरडा रंगारी हिरडा आणि वडाची मुळी तीन इंच वडाची मुळी मिळते, हे घ्यायची, आधी ही स्वच्छ धुवायची, पाण्याने देवासमोर ठेवून स्वच्छ धुवायची, हे हातात घेऊन एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राची करायची. एक माळ मंत्र जप करून झाल्यावर याची पंचोपचार पूजा करायची. म्हणजेच काय, हळद कुंकू अक्षदा धूप दीप ओवाळायचं, त्याची पूजा करायची आणि महाराजांना प्रार्थना करायची की माझ्याही घरात कधीही वाईट बाधा, संकट, दुःख, त्रास येऊ देऊ नको. कुठलाही बाधा आहे, मग ती बा बाहेरची असो किंवा कुठली पण असो, नजर दोष आहे तर हे माझ्या वास्तूमध्ये येऊ देऊ नको. तुमच्या भाड्याचं घर असेल तरी सुद्धा तुम्ही करू शकता दोन्ही पण तोडगे. अशी तुम्हाला प्रार्थना करायची. आणि प्रार्थना करून झाल्यावर पाडव्याच्याच दिवशी आपल्या घराच्या मधल्या बाजूला मध्ये मुख्य दरवाजाच्या मध्ये, म्हणजेच आपल्या घरातच, बाहेर नाही, मुख्य दरवाजाच्या मध्ये तुम्ही उजव्या किंवा डाव्या किंवा मध्ये ठेवू शकता. आपलं जिथे पिरॅमिड लावतो बघा आपण, आता बऱ्याच घरात असतं किंवा काही घरात नसतं, तर जर तुम्ही असं व्यवस्थित ठेवलं तर उजव्या किंवा डाव्या बाजूला तुम्ही हे लावू शकता. याला पण एक माळ जप करायची आहे, याला सुद्धा एक माळ जप करायची आहे. ही सेवा कोणीही करू शकतं, कुठलंही बंधन नाही. पण एक सांगते, जेव्हा तुम्ही ही दोन्ही सेवा करत असता तेव्हा आपल्या घरातल्यांनी एकत्र येणं महत्त्वाचं आहे. आता अर्थात कोणी आणि आता सुट्टी तर असणारच आहे, पण तरी कोणी बाहेर गेले, कोणी काय गेले, तर जास्तीत जास्त लोकांनी हजर राह राहणं, एकानेच ती सेवा करायची. म्हणजे श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या पद्धतीने एकाने सेवा केली तरी चालेल, पण सगळ्यांनी उपस्थित असणं महत्त्वाचं आहे. जेवढे जास्त जण असतील तेवढेच चालेल. आता जे बाहेर गावी आहे ज्यांना शक्य नाही त्यांनी हरकत नाही, पण हे दोन तोडगे आहे जे वर्षातून एकदाच करावे. साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त असणार आहे. आपलं खूप काही काही असणार आहे की पाडव्याला मला हे घ्यायचं, पाडव्याला मला ते करायचं, पाडवा असं, पाडवा तसं, तर हा सुद्धा महत्त्वाचा तोडगा आहे, तर हा करावा अशी विनंती. या सगळ्या वस्तू जर तुमच्या गावातच मिळाल्या तर तिथूनच घ्या, जवळच्या केंद्रातूनच घ्या. नाही शक्य होत तर तुम्ही केंद्रातल्या मावशींकडनं मागू शकता.
ठीक आहे, तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.